बेकायदा दारू विक्री विरोधात मोठे अभियान राबवलेल्या शिक्रापूर पोलिसांनी बुधवारी तळेगाव ढमढेरे आणि केंदूर येथील तीन हॉटेलांवर छापा टाकत थेट जागा मालक आणि हॉटेल मालकांवर गुन्हे दाखल केले आहेत. यात केंदूर गावचे विद्यमान सरपंच असलेले अमोल शांताराम थिटे यांना दारू साठ्यासह ताब्यात घेतलं आहे. तळेगाव ढमढेरे येथील धानोरे रस्त्यावरील जेधेवाडा हॉटेल तसेच केंदूर येथील दोन हॉटेलांमध्ये बेकायदा दारू विक्री सुरू असल्याची माहिती शिक्रापूर पोलिसांना मिळाली. त्यानंतर एकाच दिवशी तीनही हॉटेलवर कारवाई करण्यात आली. तळेगाव ढमढेरे येथील धानोरे रस्त्यालगत असलेल्या जेधेवाडा हॉटेलमध्ये छापा टाकून हॉटेल चालवणारा अभिषेक सुभाष जेधे, वयवर्ष एकवीस, राहणार तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर याला दारू साठ्यासह ताब्यात घेतले. तर केंदूर येथील हॉटेल तोरणा येथे छापा टाकत शिवाजी विठ्ठल थिटे, वयवर्ष बत्तीस, राहणार केंदूर, तालुका शिरूर व हॉटेल सूर्योदय येथे छापा टाकत अमोल शांताराम थिटे, वयवर्ष पस्तीस, राहणार केंदूर, तालुका शिरूर यांना देखील दारू साठ्यासह ताब्यात घेतलं. या तीनही कारवाईत पोलिसांनी थेट जागा व हॉटेल मालकांवर गुन्हे दाखल केले. या कारवाईत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पानसरे, पोलीस हवालदार विकास पाटील, अमोल चव्हाण, नारायण वाळके आदींचा सहभाग होता.